नाचे गणेशू निनादती पैंजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. सात सुरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना. सात सुरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना. रंगमंचकी या विश्वाच्या, रंगमंचकी या विश्वाच्या, नाद घुमुदे घुमुदे साचा. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. झुलविता शेला हलविता शेला, झुलविता शेला, किण किण करीते कोण मेखला. कांचन मुकुटी कौस्तुभ सुंदर, कांचन मुकुटी कौस्तुभ सुंदर, नाद घुमते घुमुदे चराचर. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. नेत्र कटाक्षी त्रिभुवन झुलते, तारांगण हे तुम्हा सहुलते. नेत्र कटाक्षी त्रिभुवन झुलते, तारांगण हे तुम्हा सहुलते. रविचंद्रांची होय निरांजन, रविचंद्रांची होय निरांजन, तन मन नाचे तेजा नाचे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे, निनादती पैंजणे. आपल्याला अल्पोपहार म्हणजे फराळासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलेलं आहे त्यांचं आपण धन्यवाद, कृतज्ञता त्यांची व्यक्त करू. त्यांची नसिया आणि जोशी भाभी, नाईक सर, श्री फतेहसिंग जगताप, भाग्यश्री गायकवाड, जांभेकर सर, गुप्तदान एक आलेलं आहे, कुंभारताई, गरुडताई, लोहारताई, जयश्री भालेकर, बनकर मावशी, वंदना काकुस्ते, संगीता रोहकले, मालती राऊत, नैना पाटील, मोहिनी फडतरे, भारती आगरकर, शिलाताई करंजे, सौ रेणुका सुरेश थेटे, शर्मिला संजय दरेकर, सौ विजया सूर्यकांत शिर्के, उषा नंदकुमार शिर्के, सूर्यकांत शिर्के सर, विलास भालके, तारामती रासकर, मंगलताई लगड, रविशेठ भुजबळ, ज्ञानोबा विरळे पाटील, देवेंद्र कोळपकर, दत्ता पाटील, सुरेश थेटे, श्री सावतामाळी मंदिर ट्रस्ट यांच्याकडने आपल्याला भरघोस असं त्यावेळेस त्यांचं योगदान दिलेलं आहे त्यांनी. नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी माधव प्रभात शाखा आहे त्यांचं योगदान मिळालेलं आहे.
गणेश काका कोठारी यांनी पण हे केलंय. नंतर अन्वित शिप शिप शॉपिंग करंजे मार्केटमध्ये इथे आहे, तर त्यांचे अभिषेक गावडे आणि गावडे मॅडम यांनी आपल्याला पूर्णपणे केळी केळीसाठी त्यांनी हे दिलेलं आहे. आणि श्री प्रकाश थोरात यांनी पण आपल्याला चांगलं सहकार्य केले. त्यावेळेस त्यांची साऊंड सिस्टीम होती, शिलाई त्यांनी आपल्या साऊंड सिस्टीम दिलेली आहे, त्यावेळेस त्यांनी कीर्ती साऊंड सिस्टीम त्यांनी दिली होती. या सर्वांचं आपण मनापासून आभार मानतोय, धन्यवाद देतोय. आणि असंच आमच्या संस्थेवर म्हणजे आपल्या संस्थेवर असंच त्यांनी नेहमी सहकार्य करावं आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला मोठा कार्यक्रम असेल त्यावेळेस सर्वतोपरी सहकार्य राहील ही आपण आशा करूयात. ऋषिकेश करंजे हिनं आषाढी आपल्या याच्या दिंडी सोहळ्यानंतर समारोपाच्या वेळेस सभागृहामध्ये जे नृत्य केलं, त्या तिच्या तिला जे बक्षीस आलं होतं ते बक्षीस सुद्धा त्यांनी संस्थेला दिलेलं आहे. तिचंही मनापासून धन्यवाद. सोमवार आज असेल म्हणजे उपवास असेल त्या दृष्टीने आपण राजगिरा लाडू पण इथे आणलेले आहे. प्रत्येकाने राजगिरा.
श्रावणी सोमवार, श्रावणाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी ज्यांना आपण ज्येष्ठ म्हणतो, पण माझ्या मते ते ज्येष्ठ नसून तरुण आहेत, कारण जागृत तरुण असतो आणि जे जागृत नसतात ते ज्येष्ठ असतात. आज ज्येष्ठ नागरिक विरोळा केंद्र मासिक सभा आणि या सभेच्या निमित्तानं जे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेत ते पत्रकार आणि ज्येष्ठ साहित्यिक निडुबे साहेब, संस्थेचे अध्यक्ष ताई रावसाहेब करंजे, तसेच उपस्थितांमध्ये सर्वांचा नामोल्लेख करणं गरजेचं आहे, पण उपस्थित सर्वच मान्यवर, तर जगतापताई असेल, करंजेताई असेल, आमचे बाळासाहेब राऊत. खरं तर बाळासाहेब राऊत आले की एक उत्साह वेगळा असतो, कारण त्यांची अनुपस्थिती म्हणजे निर्जीव असते आणि त्यांची उपस्थिती म्हणजे सजीव. एक तारुण्य निर्माण होतं, जल्लोष निर्माण होतो. उपस्थित सर्व थोरात असतील, मांढरे आमचे फुलवरे बाबू. तर मी आज खरं तर यांच्याबरोबर मी उपस्थित झालो, साडेदहा वाजता उपस्थित झालो. म्हणजे हा योगायोग म्हणायचा, कारण बाबासाहेब कोळपकर मला नाथाच्या मंदिरात भेटले आणि म्हणले आज मिटिंग आहे. मी कारण व्हॉट्सअप पाहिलंच नव्हता, अरे आज पाच तारीख आहे. आणि तिथे आम्ही बसलो आणि बसल्यानंतर ते म्हणले या तुम्ही मिटिंगला. म्हणलं नाही की येणार आहे मिटिंगला मी. आणि टायमिंग काय बघितलं नाही, नाही तर अकरा वाजता असतं तर अकरा वाजता झाला असतो मी पण, कारण मी टायमिंग बघूनच येत असतो. पण टायमिंग न बघता मी साडेदहाला आलो. त्याच्यामुळे अनेक चर्चा झाली.
खरं तर सहज चर्चा करता करता त्यांनी एक विषय मांडला की आपल्याकडे खुर्च्याची कमतरता आहे, कारण आलेल्यांनी बसायचं कुठं, ज्येष्ठ नागरिक आहे सगळं, कोणाला बसता येत नाही. इथे बाकडे आहेत पण बाकड्यावर बसून सभा करू शकत नाही आपण. तर मी एक सहज एक विचार मांडला की आपण जेवढे सभासद आहे ना, ज्यांना शक्य आहे त्यांनी एक खुर्ची द्यायची. आणि आज मी जाहीर करतो की मी माझी माझ्या वतीनं एक खुर्ची मी तुम्हाला देणार आहे.
अध्यक्ष अध्यक्ष बस केलं काय?
बरं बरं ठीक आहे, मान्य आहे तुमची जी अपेक्षा इच्छा मान्य करून मी पाच खुर्च्या देतो. पण आज खरं तर एक चांगला विषय आहे आणि आज मी इथे उपस्थित झालो म्हणजे माझं भाग्य आहे की तुमचं वय पाहता, तुमचा अनुभव पाहता, तुमचे विचार मला समजणं हे तितकंच महत्वाचं असतं. वेगवेगळे विषय घेऊन आज तुम्ही कार्यक्रम सादर करता. जीवनात ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद काहीच नसतो, कारण आपण आतापर्यंत आपल्या सांसारिक जीवनात भरपूर काही केलेलं असतं आणि आपलं कुठंतरी मन रमणं महत्वाचं असतं. कितीही जरी संसार चांगला केला तरी मन रमत नसतं, तर रम बनण्यासाठी आध्यात्मिक जीवन लागतं. आणि तुम्ही आता विषय मांडला की आपण कार्यक्रम घ्यायचा आहे आणि जन्माष्टमीचा कार्यक्रम जो घेताय, मला सर्वांना कौतुक सांगावं वाटतं. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरुम. ज्या कृष्णांना आपण जगाचा गुरु मानतो आणि त्यांची जन्माष्टमी आपण ज्येष्ठ विरंगुळा केंद्रामार्फत साजरी करतो, निश्चित हे अभिमानास्पद गोष्ट आहे. आपण सर्व गोष्टी करतो पण नक्की मी कोण, कोणाचा, कशासाठी आलो, का आलो, माझा आणि या सृष्टीचा काय संबंध, याच्यासाठी खरं मानवी जीवन आहे. आपण जर पाहिलं तर सृष्टीमध्ये अनेक योनी आहे, चौऱ्याऐंशी लक्ष योनी म्हणतो. त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फक्त माणूस हाच बुद्धिमान प्राणी आहे, त्याला मन दिलेलं आहे. इतर प्राण्यांना मन आहे पण बुद्धी नाही. खर तर हा विषय फार मोठा गहन आहे, तो विषय वेगळ्या वेळेस वेगळा घेऊ आपण. पण आपण आपल्याला भगवंताने मानव रूप दिलेलं आहे, भगवंत काही वेगळा नाहीये. म्हणजे आपण जर पाहिलं ना, फक्त दोनच गोष्टी आहेत, मानवी जीवन आणि दैवी जीवन. मानवी जीवन म्हणजे भौतिक जीवन, जो मी माझा, माझ्यासाठी, माझा परिवार एवढ्या पुरतं विचार करतो तो मानव. आणि ह्याच्या पुढे जो जातो म्हणजे परिवाराच्या पुढं, म्हणजे परिवाराच्या पुढं काय असतं, नातेवाईक असतात, आपलं गाव असतं, आपलं राज्य असतं, देश असतो, मग जग येतं. आणि ज्यावेळेस ह्याचा जो विचार करतो, जो वैश्विक विचार करतो ना, तो देव असतो.
माझा विचार करतो जो मी आहे ते भौतिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन मी माझा परिवार सोडून ज्यावेळेस जातो पुढं ते खरं आध्यात्मिक जीवन चालू होतं. आज आपण सर्वजण आध्यात्मिक जीवन जगत आहे, त्याची सगळ्यांनी खूणगाठ बांधा. कारण ज्यावेळेस आपण दुसऱ्याचा विचार करतो ना त्यावेळेस अध्यात्म चालू होतं. एक साधा आणि सोपा आहे. दैवी जीवन म्हणजे काय? दैवी गुण आत्मसात करणं, त्याच्याप्रमाणे आपली कृती करणं, आपलं जीवन जगणं, म्हणजे आपलं वागणं, बोलणं, राहणं, खाणं, पिणं, समाजामध्ये वावरणं, ज्यावेळेस आपलं बदलतं ना ते ती दैवी गुण येतात. ह्याच्यापेक्षा काय वेगळे जीवन असतं तेव्हा? भगवंतांनी सांगितलं सर्वस्वच्या हृदय सन्निविष्ट मी सर्वांच्या हृदयात आहे. सगळ्यांच्या हृदयातल्या परमेश्वराला आम्ही नमस्कार करतो. आणि अधिक न सांगता आपण जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला आपण एकत्र येऊया आणि तो कार्यक्रम अतिशय चांगला, सुंदर आणि प्रत्येकाने आपल्या आनंदासाठी यायचंय. मला दुसऱ्याला काय दाखवायचं याच्यासाठी अजिबात यायचं. मगाशी ताईंनी सांगितलं मी ते कृतज्ञता म्हणून, भक्ती म्हणून मी सगळं करत असते. कुणी काहीतरी वेगळी चर्चा करतं, मी ताईंना सांगितलं, खरं सांगू का तुम्हाला, कोण काय चर्चा करतं ना हे महत्वाचं नसतं, मला काय वाटतं हे फार महत्वाचं आहे. मला समाधान मिळतं ना, मी विरंगुळा केंद्रात आल्यानंतर, सभेला आल्यानंतर मला आनंद मिळतोय ना, ही महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही काय करता तिथे जाऊन कुणी टिंगलही करणार, काय याला काम आहे का तेव्हा? काम नाही, येत्यात बसत्यात. खरं काय असतं माहिती का, याच्या अगोदर मी असा विचार करतो याला काही काम असतं का तेव्हा, म्हणजे माणूसच आहे ना. पण ज्यावेळेस आपण त्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस इन्व्हॉल्व्ह होतो, कोणती गोष्ट, आपण आपली संस्कृती आहे, अनेक सण आहेत, आपल्याकडे अनेक देव आहेत, देवता आहेत, आपण टिंगल करतो. पण खरं सांगू का, ज्यावेळेस तुम्ही त्या गोष्टी समरस होता ना त्यावेळेस त्याची किंमत कळते. आता सांगितलं की नागपंचमीचा सण साजरा करायचा आहे, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही एकत्र या, सण साजरे करा, पण त्याचं शास्त्र समजून करा. ज्यावेळेस शास्त्र समजून आपण ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस आपली उत्क्रांत होत असते, प्रगती होत असते. निश्चित प्रवचन असतं ते लांबतं, ते प्रवचन न देता आपण आज कार्यक्रम पंधरा ऑगस्ट कार्यक्रम पण आहे, तो कार्यक्रमाला आपण सर्वजण ग्रामपंचायतीत यायचंय. ज्यांना शक्य असेल त्यांनी या, आनंद घ्या. कारण का इथून पुढचं जीवन काळ आहे ना हा मर्यादित आहे प्रत्येकाला, कारण प्रत्येकाला ठरलेला काळ आहे. त्या काळामध्ये आपण काय करायचं हे प्रत्येकाने ठरवायचं. आतापर्यंत माझा कार्यकाळ माझ्यासाठी केलाय ना, तर माझा स्वतःचा जो मी आहे, जो आत्मा आहे, त्याच्यासाठी मला करायचं. माझी कशा पद्धतीने खर तर आपला उत्कर्ष करायचा प्रत्येकाने प्रत्येकाचा.
त्यासाठी नाम साधना साधना मंडळ भरपूर आहेत. मी तर म्हणतो प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीला जोडलेला असतो, कारण आपण कसं माहिती का, घरातूनच आपल्याला पूजेची सुरुवात करत असतो. पण आपला जो आत्मा आहे ना, आत्मज्ञान ज्याला म्हणतो, ते प्राप्त झाल्याशिवाय काही होत नाही. तर श्रावणात उपासाबरोबर जास्तीत जास्त तुम्ही स्वतःशी राहा. स्वतःशी म्हणजे आपल्या स्वतःशी, इतरांशी नाही. आणि आपल्या स्वतःची हितगुज केली ना तर मग तुम्हाला त्यावेळेस कळतं. मी कालच मी सांगितलं की भगवद्गीतेचं मी आहे ना चालू केलं वाचन. काल गटारी अमावस्या होती, इतर लोक वेगळे आनंदात होते, पण मी माझा आनंद खरं तर नाही. काय असं माहितीये का, जे चुकीचं आहे ना बरं का, आपण जो चुकीचा अर्थ घेतला ना तो अर्थ आपण घ्यायचा नाही. इथं तो जो दिवस कालचा होता ना तो दिवस महत्वाचाच आहे. आपल्या घराची स्वच्छता करणं, दिवे साफ करणं, जसं घराची स्वच्छता करायची तशी आपलीही स्वच्छता झाली पाहिजे, तरच तुम्ही चांगला सोमवार करू शकता. कारण श्रावण चालू झालाय, आज घरची घाण काढली तरच तुम्हाला तुमचं रिकाम होणार आहे ना. तर उपस्थित सर्वांचं स्वागत. आणि अध्यक्ष जे आहेत आपल्याला लाभलेले, खरंच त्यांचं बऱ्याच वेळा मी पण ऐकलेलं आहे, आजही ऐकणार आहोत. वेळेची मर्यादा पाहून सर्वांना धन्यवाद.
त्यांना काही मनोगत व्यक्त करत असेल तर जरूर त्यांनी पुढे यावं. असं काय नाही, सगळं सगळं आपलेच आहोत. आणि आपण जास्तीत जास्त देवाच्या सानिध्यात जायचं, मग ते कुठल्या प्रकारे नाम साधनेमधनं, कुठले उपवास म्हणजे नुसता फराळ करायचा नाही किंवा आहार, फळ आहार असा त्याचा अर्थ नाहीये. तो उपवास म्हणजे देवाच्या जास्तीचं सानिध्यात जायचं. चातुर्मास सुरू होतोय, या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त आपण अगदी जे काही आपले अष्टोप्रहर असतील, जे आपण झोपताना आपण आपले नसतो, परंतु इतर जे काय करत असेल आपण देवघरामध्ये बसेल तेव्हाच आपण असं करत असं काय नाही, आपले जी कर्म करत असताना आपण नामस्मरण करू शकतो. तर आपण जास्तीत जास्त या चातुर्मासामध्ये किमान आपण जास्त देवाच्या सानिध्यात राहू आणि एवढाच संकल्प आपण आज करूया.
तुम्ही आज इथे येऊन खूपच म्हणजे इतकं मोलाचं संभाषण केलं सगळ्यांशी आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. आताची परिस्थिती जर विचार केला ना तर असा अनुभव येतो की जवळजवळ म्हणजे सगळ्यांची नातवंड वगैरे इंग्लिश मीडियम मध्ये असतात, त्यांना वेळ नसतो, आपल्याला त्यांच्यात वेळ देणं शक्य नसतं. पण आज खऱ्या अर्थाने जाणीव झाली की नाही, आपल्याला एक तास तरी त्यांच्यासाठी दिलाच पाहिजे कोणत्याही प्रकारे. कारण हल्ली असं घरातलं प्रत्येकाच्या घरातलं असं वातावरण आहे की मुलांना वेळ नाही, अभ्यासाला वेळ नाही, शाळेतनं वेळ नाही. त्याच्यामुळे आपणही हा विचार करतो की नाही चला त्यांचं चाललंय ना व्यवस्थित, आपण त्याच्यात सहभाग न घेणं फार महत्वाचं आहे.
पण आज नक्कीच डोळे उघडले आमचे की पुढच्या काही घटना वाचण्यासाठी आज आपल्याला हे करणं किती गरजेचं आहे हे तुमचं ऐकून खरंच आम्हाला खूप छान मार्गदर्शन मिळालं. याचा नक्कीच आम्ही विचार करू आणि याच्यातलं सगळ्यांनीच हा जर विचार केला तर आपली पुढची पिढी बिघडणारच नाही, हे तर नक्कीच खात्री आहे. आणि आज सर्वजण उपस्थित राहिले, सर्वजणांनी मनोगत व्यक्त केलं. आम्हाला हे कार्यक्रम आता अगदी सोपा वाटायला लागला. कालपर्यंत असं वाटत होतं आपल्याला या महिन्यात तीन कार्यक्रम घ्यायचे, पण ते सगळ्यांच्या सहकार्याने आज अगदी सोपं सोपं वाटतंय, काही अवघड नाही. आपण पंचमी पण साजरी करणार आहे आणि म्हणजे आपण एका दगडात तीन पक्षी मारणार आहे. आणि आपण स्वातंत्र्य दिना पंधरा ऑगस्टला पण जाणार आहे आणि आपला दहीहंडीचा कार्यक्रम होणार आहे. म्हणजे कुठलाही कार्यक्रम मिस होत नाहीये. आणि आज जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले त्यांनी पण आपल्याला फार फार मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि मिडगुले सरांनी तर खूपच छान आजची आता असं वाटायला लागलं की त्यांचं प्रत्येक वेळी हे प्रबोधन पाहिजेच आहे वेगवेगळ्या विषयावर.
त्यांना एक दिवस देऊ ना, एक दिवस ठेवू त्यांना म्हटलं एक दिवस ठेवायचं ना.
तर कार्यक्रम घेऊ. आणि ते म्हणले वेळ वेळेचा अभाव, ते तीन तास बोलू शकतात म्हणल्यानंतर ते आपल्यात आल्यावर नक्कीच चार पाच तास बोलतील.
पंढरीनाथ गायकवाड हे सुद्धा आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचंही संस्थेतर्फे स्वागत स्वागत स्वागत.
सटवाई माता मंदिरातील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचा
श्री पंढरीनाथ गायकवाड यांनी त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
ही बैठक, हा कार्यक्रम आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
त्यांनी गुलाब पुष्प
SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.
स्वीकारावं अशी त्यांना विनंती.